नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 परिसरातील विविध कामाचे उद्घाटन गोळीबार प्रकरणी जेलमध्ये असणारे आमदार गणपत गायकवाड यांच्या धर्मपत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते रविवारी झाले. आमदार गणपत गायकवाड यांच्या धर्मपत्नी प्रथमच घराबाहेर पडल्याने त्यांच्याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 4मधील काही भाग कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात येत असून मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड आहेत. हिल लाईन पोलीस ठाण्यातील गोळीबार प्रकरणी आमदार गणपत गायकवाड जेलमध्ये आहेत. त्यांच्या आमदार निधीतील विकास कामाचे भूमिपूजन रखडले होते. अखेर त्यांच्या धर्मपत्नी सुलभा गायकवाड यांनी पुढाकार घेऊन विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्याचा निर्धार करून कल्याणपूर्व मतदारसंघातील कॅम्प नंबर 4मधील विविध विकास कामाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शहरातील कॅम्प नंबर 4 परिसरातील इसरदास दरबार, श्रीरामनगर येथील गणपती मंदिर परिसर, महादेवनगर चाळ, सन्नामदास हॉस्पिटल आदी ठिकाणाच्या 5 कोटीच्या निधीतील विविध विकास कामाचे उद्घाटन सुलभा गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार गायकवाड यांच्या नावाने जिंदाबादाच्या घोषणा समर्थकांनी देऊन परिसर दणाणून सोडला.
पन्नों में रहेगा माज के, सबको लेना साथ जोड़ के, आंधी और तूफान से भिड़े, हौसले की कश्ती ना डूबे, होगा इतिहास का ताज तू, होगा इतिहास का ताज.
जनता पार्टीचा विकासाचा संकल्प घेऊन आमदार गणपत गायकवाड काम करत होते व आता हा विकासाचा संकल्पाचा मार्ग न थांबवता याकरिता हे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी गायकवाड साहेबांचा परिवार समर्थ आहे आणि जनताही त्यांच्या सोबत आहे.
आता तुम्ही राजकारणात सक्रिय असणार का?
हो, राहील.
जे आमदारांच्या फंडातनं आज अनेक विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले, काय सांगणार, किती कामाचे भूमिपूजन करण्यात आले?
आज उल्हासनगर शहरात एक उल्हासाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्या वातावरणात आमच्या ताई सुलभाताई, आमदार साहेबांच्या पत्नी, या सक्रिय राजकारणात उतरलेल्या आहेत. आम्ही सर्व महिला शक्ती आणि आम्ही पुरुष शक्ती, सर्व भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत सोबत उभे राहून आम्ही सर्व कामं करणार आहे. आमदार साहेबांनी अगोदर जी कामं पास केली आहे ती 5 कोटीची उल्हासनगरमध्ये कामं पास केलेली आहेत. त्यात अनेक कामं आहेत. गल्ली बॅरेक नंबर 1447 पासून 1454 आज या ठिकाणी उद्घाटन झालं. त्यानंतर महावीर चाळ सतरामदासच्या इथे आणि पाईपलाईनचं ते श्रीरामनगर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले ताईंच्या हातून. आणि येणाऱ्या काळात याच पद्धतीने उल्हासनगर शहराचा विकास करण्यासाठी ताई सक्रिय झालेल्या आहेत आणि आम्ही सगळे मिळून त्यांच्या सोबत आहोत आणि येणाऱ्या काळात आम्ही उल्हासनगरचा विकास नक्की करू.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.